सोडून गेला गेट.
तर नमस्कार मंडळी, मी साहिल नेत्रे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट. फायनली गणपती बाप्पाचं आज आगमन होणार आहे. म्हणजे एवढा आनंद, ज्या दिवसाने आपण वर्षभर वाट बघतोय तो आज दिवस फायनली आला आहे. तर काल तुम्ही बघितलं असेल, आपण मुं प्रवास करून मुंबईवरून आलो होतो गावी. तसं आपल्याला असं ट्रॅफिक वगैरे काय भेटलं नाही, पण भेटलं ट्रॅफिक ते कर्नाळाला थोडा अर्धा पाऊण तास. नंतर आपली गाडी एक सहा वाजता आली मार्गताम्हानेमध्ये, तिकडून मग आपल्याला आतमध्ये लागला एक तास. तिकडून घरी आलो, त्यांची साफसफाई वगैरे चालू होती तेवढ्यात मग आपली सा गणपतीची गाडी आली. मग त्या गाडीने आपण गेलो कार गणपतीच्या कार्यशाळेमध्ये, मग तिकडून घरी आलो. तर आजचा व्हिडिओ असणार आहे गणपतीच्या आगमनाबद्दल, कारण आज तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट, म्हणजे आज गणपती बाप्पा घरी येणार. अख्खी वाडी एवढी गजबजली ना, मस्त म्हणजे भरल्यासारखं वाटतंय गाव. तर आता सगळं थोडीफार तयारी वगैरे राहिली आहे, बाकी सगळं तयारी झाली आता. फक्त बघूया थोड्या वेळ आपल्या गणपती गणपती पण घरी आणायचं आहे. तर आजचा वरील व्हिडिओ नक्की असा असणार आहे की गणपती सकाळपासूनच्या आरती, परत संध्याकाळच्या आरती प्लस गजर, आणि मेन म्हणजे जेवण वगैरे झाल्यावर जाणार आम्ही सगळे एकत्र करत नाचायला. तर व्हिडिओ याच्यातच असेल तर व्हिडिओ सोबत नक्की बघा आणि चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला जास्त वेळ नका व्हिडिओ सुरुवात करूया. आता वाजले सकाळचे पावणे दहा आणि बाहेर मस्तपैकी पाऊस पडत होता. आता आता था थोडा थांबला आहे आणि मस्त वातावरण गारगार झाले. आणि हे बघा आपलं डेकोरेशन थोडक्यात पण भारी केलं आहे. आता जरा देवपूजा वगैरे चालू आहे. मग देवपूजा झाली की गणपती बाप्पा आपले विराजमान होतील.
दैवी गद्य सागर मंथन केले, तेव्हा मन प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय. तर फायनली मंडळी बाप्पांचं आगमन झालं आहे. एवढं बरं वाटतंय ना आता, खूप काय शब्द सांगू शकत नाही. तर आता आरती झाली, पूजा वगैरे सर्व झाले, आता अजून नैवेद्य बनायचं बाकी आहे. तर नैवेद्य वगैरे बघूया काय आहे आणि आज मेन मेन म्हणजे स्पेशल मेन्यू काय आहे आज बघूया थोड्या वेळाने. तर आता पूजा वगैरे सर्व झाली, आरती वगैरे सर्व झाली आणि आता आतमध्ये नैवेद्य आणि जेवण सगळे तयारी चालू आहे. बघा सगळे रेडी आहे. नैवेद्याला मोदक आणि जेवण
खाऊन झालो.
इथं सर्व आता जेवायला बसतोय आता आम्ही. या जेवायला या. तर मंडळी दुपारी जेवल्यानंतर मस्तपैकी आम्ही फिरायला गेलेलो जरा, म्हणजे असं गाव फिरत होतो, मंदिरात वगैरे गेलो, नदीवर गेलेलो. आणि आता जवळपास वाजले संध्याकाळचे सात. आता थोड्या वेळाने आपल्याला जायचं आहे आपलं जे वाडीतलं मेन घर म्हणजे गावकऱ्यांचं, तिकडे आपल्याला जायचं आहे आरतीसाठी. मग तिकडे गेल्यावर आपले तीन ग्रुप होतील, एक वरचा ग्रुप, वरची जी घर आहेत त्यांची, वरचा एक ग्रुप, परत आणि खाली दोन ग्रुप होतील. पहिला आपण वरच्या ग्रुपमध्ये होतो, पण आता आपलं नवीन घर खाली आलं त्याच्यामुळे आता मग खालच्या ग्रुपमध्ये असणार आहोत. आणि आपल्याकडे आपल्या ग्रुपमध्ये जवळपास आठ ते नऊ घर आहेत, त्यामुळे आपला I guess दहा तरी होणार कन्फर्म, दहा तर कन्फर्मच आहे. तर बघूया. आणि ज्या आरत्यामध्ये जे मजा आहे ती मला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आरती झालं आपल्याला नाचायला पण जायचं आहे, तो व्हिडिओ पण याच्यातच असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल कोणी नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता लगेच आपण जाऊया आरतीकडे.
एक दोन तीन चार गजाननाचा जय जयकार.
गजानना गजानना सांभाळ आपली भक्तजना.
गजानना गजानना सांभाळ आपले भक्तजना.
गजानना गजानना सांभाळ आपली भक्तजना.
गजानना गजानना सांभाळ आपले भक्तजना.
हरिनामाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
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 हे गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
हाती मोदकाचे वाटे
घेऊन आले गणपती,
हाती मोदकाचे वाटे
घेऊन आले गणपती.
आले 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 गणपती गौरी उत्सवा.
तर शुभ सकाळ मंडळी. तर जवळपास काल साडेपाच वाजता असं झोपलो आम्ही, कारण आमच्या घरी आले तीन साडेतीन वाजता आले. नंतर मग एक दीड तास नाचून नंतर मग साडेपाच वाजता सर पा साडेचार वाजता सर सगळे गेले. मग साडेपाचपर्यंत आम्ही सगळे जागं होतो पोरं पोरं, आणि सगळे पोरं माझ्या घरी झोपलेत रात्री, तर अजून उठले नाहीत. आता वाजले जवळपास सव्वा सात. तर कालची व्हिडिओ संपायची वेळ आली. तर कालचा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. त्यामध्ये आपण गणपती बाप्पांचे आगमन, परत आरत्या, गजर आणि परत नाचाची जी मजा ते बघितली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. तर या व्हिडिओमध्ये नाचाचे जे व्हिडिओ आहेत ते शॉर्ट शॉर्ट टाकलेत, कारण महिलांचा जो गणपतीला नाच असतो त्याचे सेपरेट व्हिडिओ घेणारच आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा आणि चॅनल कोण असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.